नमस्कार, SS Bhagyashree चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण मराठी उखाणे पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात. चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा बोलेना चाफा चालेना, रावांचं माझ्याशिवाय पानच हलेना. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते डॅश डॅशची सून. कळी हसेल फूल उमलेल मोहरून येईल सुगंध, रावांच्या संगतीत सापडला जीवनाचा आनंद. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, रावांचे नाव घेते इकडे द्या लक्ष. लहानपणी खेळायचं तळ्यात की मळ्यात, राव पडले अखेर माझ्या गळ्यात. स्वर्गातच जुळतात जन्म अंतरीच्या गाठी, स्वर्गातच जुळतात जन्म अंतरीच्या गाठी, देवाने बनवले खास माझ्यासाठीच. राम बसले राजावर सीता बसली अंकावर, रावांचे नाव माझ्या कपाळावरच्या कुंकवावर. नको भव्य वाडा नको गाडी घोडा, नको भव्य वाडा नको गाडी घोडा, तुझ्या प्रेमात झालो मी वेडा. अन्न वस्त्र आणि निवारा आहे मनुष्याची गरज, घर छोटी असूनही डॅश डॅशनी होकार दिला सहज. विठू माऊलीला घालते तुळशीचा हार, विठू माऊलीला घालते तुळशीचा हार, रावांसोबत करते सुखाने संसार. आषाढी एकादशीला जोडीने करतो उपवास, आषाढी एकादशीला जोडीने करतो उपवास, रावांचा लाभो आयुष्यभर सहवास. लेकरांची सेवा विठू माऊली करते, रावांसोबत मी पांडुरंगाला स्मरते. पहिल्याच भेटीत तिने हृदय माझे चोरलं, पहिल्याच भेटीत तिने हृदय माझं चोरलं, तिने हातावर मेहंदीने माझं नाव कोरलं. फॉरेनमध्ये दिसतात गोऱ्या सुंदर या खूप, पण मला मात्र भावते तिचे भारतीय रूप.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. रावांनी मंगळसूत्र माझ्या गळ्यात घातले प्रेमाने. जीवनरूपी सागरात सुखदुःखाच्या लाटा. जीवनरूपी सागरात सुखदुःखाच्या लाटा. सुखी संसारात असो माझा अर्धा वाटा. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त. सगळे म्हणतात राव आणि माझी जोडी आहे जबरदस्त. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.